जय महाराष्ट्र. मी राजेंद्र मोटे, मनसे जिल्हाध्यक्ष बीड. आज आपण आलेलो आहोत गेवराई शहरातील हे गोदावरी ग्राहक भंडारचं दुकान क्रमांक चौदा याच्यापाशी येण्याचं आपलं कारण असं आहे की शासनाने दरवर्षी जी त्यांची सवय आहे की आम्ही आनंदाचा शिधा नाव दिलं त्यांनी, त्याच्यावरती फोटो भले त्यांचे मोठमोठाले मोदी असतील, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, ते दोन उपमुख्यमंत्री, आणि ते फोटो देऊन यांची अट्ट असे की आम्ही काहीतरी देतोय. परंतु तुम्हाला याच्यामुळे व्हिडिओ ज्याच्यामुळे काढतोय आपण की यांनी आतापर्यंत ही पाचवी वेळ यांची या सरकारची. सुरुवातीला यांनी केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला मागच्या वर्षी दोन हजार तेवीसला की आनंदाचा शिधा देणार, तो वेळेत मिळाला नाही, नंतर दिला त्यांनी काही दिवसांनी, पण त्या वेळेत मिळाला नाही. त्याच्यानंतर त्यांनी मागच्या वर्षी गौरी गणपतीच्या वेळेस सुद्धा असं डिक्लेअर केलं, ते सुद्धा मिळालं नाही वेळेत. त्याच्यानंतर त्यांनी दिवाळीच्या वेळेस दोन हजार तेवीसला दिवाळीच्याला तोही मिळाला नाही वेळेत. त्याच्यानंतर राम प्रतिष्ठापना आणि शिवजयंतीचं औचित्य साधून आनंदाचा शिधा डिक्लेअर केला तर तो सुद्धा मिळाला नाही वेळेत. आणि आता ही पाचवी वेळेस या सरकारची किंवा गौरी गणपती सणाला की आम्ही आनंदाचा शिधा देणार. आणि आज आज आपण पाहत असू गौरी गणपतीचं आगमन बी झालंय आणि हे अयशस्वी ठरलंय सरकार पुन्हा हे आनंदाचा शिधा देण्यामध्ये. वास्तविक पाहता या आनंदाच्या शिदेवर आपले गेवराईतले असतील लोक काही डिपेंड नाहीत, यांच्यापासून काही रुकणार नाही. परंतु सांगायचा भाग असा, हे अशा फसव्या योजना आणतात, स्वतःची ॲड करून घेतात, भले मोठमोठे फ्लेक्स असतील त्याच्यावर जाहिरात असेल, स्वतःचं स्टिकर असेल आणि इनमिन ते दीडशे दोनशे रुपयाचं साहित्य एवढी ॲड करून ते सुद्धा देऊ शकत नाही. हे कुठंतरी लोकांपर्यंत आलं पाहिजे, तुमच्या आम्हाला माहीत झालं पाहिजे. त्याच्यामुळं आपण या व्हिडिओच्या द्वारे सांगतोय. आणि नाही आलं याच्याबद्दल आंदोलन तर आपण करूच, जे आपली नेहमीची थिअरी आहे की आपण व्हिडिओ करून बाजूला होत नाहीत, आपण ते विषय निकाली काढतो. मग पुन्हा मी याच्यात माहिती घेतल्यावर मला अशी माहिती मिळाली गंभीर की हे बी पी एलचं ए पी एलचं जे धान्य असतं ते धान्य ह्यांना दर महिन्यामध्ये हे आपल्या गेवराई तालुक्यातून किती जरी नाही म्हणलं आजच्या तारखेत तर एक साधारणतः सात ते आठ हजार धान्य गहू तांदूळ हे बाहेर राज्यामध्ये सर्रास जात आहे. आणि त्याच्यामुळं यांना ह्या गोष्टी करायच्यात, मग हे आनंदाचा शिधा लेट करायचा आणि त्याच्या आडून हे ज्या गाड्याची गाड्या ह्या आपल्या गेवराई तालुक्यातल्या लाभार्थ्यांच्या तोंडचा घास पळवायचा आणि इतर राज्यामध्ये महागडा विकायचा, हे असं हे पूर्ण स्कॅम असल्यामुळं हे आनंदाचा शिधा जाणीवपूर्वक दिल्या जात नाही. ह्या गोष्टीवर तर आपण आता याच्यानंतर ह्या ज्या ज्यावेळेस आपले काम करायची पद्धत आहे आपण मनावर घेतल्यानंतर ते करतो, याच्यामध्ये आनंदाचा शिधा द्यायला भाग पडू आणि जे धान्य इकडून तिकडे जात आहे त्याच्यावर सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना यापुढे जोरदार लक्ष देईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.